राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आज गुरुवारी सकाळी आठ वाजता सोलापूर दौऱ्यावर आले होते. सकाळी नऊ वाजता उद्योगवर्धिनीच्या कार्यालयात सेवाव्रती महिलांशी त्यांनी संवाद साधला. त्यानंतर तेथून साडेदहा वाजण्याच्या सुमारास हुतात्मा स्मृती मंदिरात होणाऱ्या उद्योगवर्धिनीच्या कार्यक्रमास ते उपस्थित होते. उद्योगवर्धिनी ही सेवाव्रती या पुस्तकाचे प्रकाशन यावेळी पार पाडण्यात आले. मात्र या कार्यक्रमाच्या दौऱ्याच्या वेळेस संभाजी ब्रिगेडच्या काही कार्यकर्त्यांनी मोहन भागवत यांचा कार्यक्रम जुळवून लावण्याचा प्रयत्नात होते. विशेष म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संभाजी ब्रिगेड यांच्यात ऐतिहासिक वैचारिक विषयावरून गेली पंचवीस वर्ष झालं संघर्ष सुरू आहे. तसेच नुकत्याच अक्कलकोट येथे झालेल्या प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ मोहन भागवत यांच्या दौऱ्यानिमित्त गोंधळ घालण्याचा प्रयत्नात होते. मात्र या गोंधळाच्या दरम्यानच सरसंघचालक मोहन भागवत यांच्या दौऱ्याला बंदोबस्तात असलेले फौजदार चावडीचे पथक तसेच डीबी पथक आणि स्पेशल ब्रँच यांच्या पथकाकडून सरसंघचालक मोहन भागवत यांच्या दौऱ्याला विरोध दर्शवण्यासाठी थांबलेले संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते संभाजी दशरथ भोसले, दिलीप रामलाल निंबाळकर, शेखर विष्णू जगदाळे, फिरोज मस्तान सय्यद, सोमनाथ विजय राऊत, सोहम लोंढे या सर्व कार्यकर्त्यांना या पोलिसांच्या पथकाने ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे.